भाजपाचे मधुकर पिचड घरवापसी करण्याची शक्यता आहे. शरद पवारांकडून विधानसभेसाठी मोर्चे बांधणी केली जाते. शरद पवारांच्या उपस्थितीत अकोलेत शेतकरी मेळावा होणार आहे. भाजपाचे मधुकर पिचड घरवापसी करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शरद पवारांकडून विधानसभेसाठी आता मोर्चे बांधणी करण्यात येते. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये अकोलेमध्ये शेतकरी मेळावा होणार आहे. अकोले शहरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद पवार आज अहमदनगर जिल्ह्यावर या ठिकाणी आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी आज त्यांचा दौरा होणार आहे. या आता आपण बघू शकतो या दौऱ्याची या ठिकाणी अकोलाच्या चौकामध्ये या ठिकाणी तयार झालेला आहे भव्य असा शेतकरी मेळावा. त्याचबरोबर स्वर्गीय अशोकराव जी भांगरे आहे त्यांचा एकसष्टावी जयंती या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की जे बॅनरबाजी करण्यात आली आहे त्याच्यावर जे या कार्यक्रमाचे आयोजक आहे अमित भांगरे यांनी जे दाखवलं की हा गद्दारच नाही तर निष्ठावंत तालुका आहे, कारण की या तालुक्यातील जे विद्यमान खास आमदार आहेत किरण लहामटे यांनी आता या निवडणुकीनंतर पक्षफुटीनंतर यामध्ये अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं. त्याच्यानंतर हा सगळं जो एकत्रित वातावरण तयार होत आहे ते बघत असता हे जे आहे या ठिकाणी अकोल्यामध्ये असं त्याचबरोबर आता आहे कुणी कुठेतरी गेलं तरी अकोल्यातील जनता सदैव पवार साहेबांसोबतच आहे अशा प्रकारचा एक संदेश म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात ही जी आहे ही जी सभा आहे शरद पवारांची ती बघितली जाते. अमित भांगरे जे आहेत त्यांना विधानसभा निवडणुकीचा शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून म्हणजे उमेदवार पाहिला जात आहे. या या मेळाव्यात नेमकी आता मधुकर पिचड यांच्या पक्षप्रवेशात देखील चर्चा सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचं असं माहिती समोर आली, पण या संदर्भात शरद पवार देखील काय सांगतात हे आता बघणं महत्वाचं ठरणार आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता अकोले, अहमदनगर.